आजचा अभंग आहे सत्य तो आवडे विकल्पाने भाव उडे, आम्ही तुमच्या कृपादाने जाणो शुद्ध मंद सोने, आला भोग अंगा न लवू उशिरा त्या तागा, तुका म्हणे देवा अंजन ते तुझी सेवा. याचा अर्थ आहे भगवंत हे सत्य आहे आणि याविषयी संशय ठेवला तर आपला या विषयावरचा विश्वास उडतो. भगवंत तुमच्या कृपेनेच तर आम्हाला भगवतत्व काय आहे ते समजले. शुद्ध सोने आणि अशुद्ध सोने यातील फरक समजल्यावर अशुद्धाचा त्याग केला जातो. त्याप्रमाणे खरे सुख कोठे आहे हे आम्हाला समजल्यावर खोट्या सुखाचा त्याग करण्यास कोणताही उशीर लागू देणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्ञानांजन डोळ्यात घालणे हीच तुझी सेवा आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, अज्ञश्चाश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यति नायम लोकोस्ति न परो सुखम न संशयात्मनः. अर्थात प्रमाणित शास्त्राबद्दल संशयी असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेची प्राप्ती होत नाही, तर त्याचे पतन होते. संशयी आत्म्याला या लोकामध्ये किंवा परलोकातही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून भगवतत्व जाणण्यासाठी जे भगवान श्रीकृष्णाचे भक्त आहेत त्यांच्याकडून समजून घेतले पाहिजे, कारण त्यांच्याकडून ह्याचे ज्ञान प्राप्त होते. यासाठी प्रामाणिक गुरुचा आश्रय घेणे श्रेयस्कर आहे. ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकय चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात माझा जन्म अज्ञानमय अंधकारात झाला होता, परंतु माझ्या आध्यात्मिक गुरूंनी प्रकाशमय ज्ञानाने मला दृष्टी प्रदान केली आहे. मी त्यांना सादर प्रणाम करतो. गुरुच्या मार्गदर्शनाखाली सत्य आणि असत्य याची जाणीव करून घेतली पाहिजे. जय हरी विठ्ठल.